नमस्कार, तुम्ही पाहताय lokmat. मी आता सध्या आहे शिवसेना भवन परिसरात. दक्षिण मध्य मुंबईचे thackeray गटाचे उमेदवार अनिल देसाई हे विजयी झालेले आहेत. कार्यकर्त्यांचा जल्लोष तुम्ही बघू शकता हा तिकडे.
अरे शिवसेना अंगार है, शिवसेना अंगार है,
बाकी सब भंगार है.
mumbai आमच्या साहेबांची,
नाही कोणाच्या बापाची,
mumbai आमच्या साहेबांची,
नाही कोणाच्या बापाची.
अरे आवाज कुणाचा? हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांचा.
काय सांगाल, अनिल देसाई विजयी झालेले आहेत, समोर राहुल शेवाळेंचं आव्हान होतं.
गद्दार उभा होता, गद्दार, गद्दाराला गाडला. इथे निष्ठावंतांचा विजय झालेला आहे. एक निष्ठावंत शिवसैनिक.
पैसा पसरला, पैसा पसरला. हा विजय केवळ निष्ठेचा विजय आहे. ज्यांनी उद्धव साहेबांनी एवढा कष्टाने जे काम केलं होतं त्या कामाचा विजय आहे. बाकी कोणी कितीही खोट्या अफवा पसरला, कोणी कितीही खोटे, फक्त धर्माच्या नावाने मतं दाखवली, पण उद्धव साहेबांनी काम करून दाखवलं. उद्धव साहेबांसारखे मुख्यमंत्री होते म्हणून आज आपण जिवंत आहोत आणि महाराष्ट्राच्या जनतेला तेच हवं होतं म्हणून आज आपली सत्ता आलेली आहे.
आज पण कोस्टल रोडचं उद्धव साहेबांचं स्वप्न होतं आणि ते त्यांनी केलं, पण स्वतःनी येऊन गद्दारी करून स्वतःनी स्वतःच्या नावावरती करून घेतलेलं आहे.
म्हणजे आज आपले
आज ही निष्ठावंत शिवसैनिकांनी दाखवून दिलं की आम्ही उद्धव साहेबांबरोबरच राहणार. तुम्ही कितीही काय करा, आम्ही कोणाकडे जाणार नाही, आम्ही उद्धव साहेबांबरोबरच असणार.
mumbai आमच्या साहेबाची,
नाही कोणाच्या बापाची,
mumbai आमच्या साहेबाची,
नाही कोणाच्या बापाची.
शिवसेना अंगार है,
बाकी सब भंगार है,
शिवसेना अंगार है.
बाकी सब भंगार है.
मुंबईमध्ये शिवसेनेचा अंगार हा पेटलेला आहे आणि याच्या पुढच्या पण सर्व निवडणुका जिंकून दाखवणार.
तुम्हीच बघा आता कोणताही
तुम्ही काय सांगाल, पक्षफोडीचं राजकारण झालं आणि त्यानंतर राहुल शेवाळेंच्या समोरचं हे आव्हान होतं.
चोरला.
40 आमदार फोडले, 13 खासदार फोडले, पण खरी शिवसेना कोण आहे मुंबईच्या आणि महाराष्ट्र जनतेने दाखवून दिलेली आहे. त्यामुळे ह्या वेळेला पुढच्या वेळेला फोडाफोडी करताना शिवसेनेचा पंजा लक्षात ठेवा आणि उद्धव साहेबांचा असाच विजय बोलतात ना आमदारकीला आणि नगरसेवकला आणि पुन्हा एकदा mumbai पालिकेवरती आमचा.
आणि नकली सेना कोण, नकली सेना कोण आणि नकली जनता कोण ते आता दाखवून दिलेलं आहे मुंबईच्या जनतेने.
नकली सेना ही कोण दाखवून दिलेलं आहे मुंबईच्या जनतेने.
नकली सेना कोण?
गद्दार शेवाळ्यांचं नाव तुम्ही घेतायत, त्यांना शिवसेना आणि उद्धव साहेबांच्या शिवसैनिकांनी दाखवून दिलंय की तुम्ही निवडून आलेला ते शिवसैनिका प्रमुखांच्या आशीर्वादामुळे आणि या शिवसैनिकांमुळे. आणि आता पण त्यांना सांगितलंय आणि दाखवून दिलंय, तुम्हाला गाडलं ते पण शिवसैनिकांनीच गाडलेलं आहे. तर या गद्दारांना इथे थारा नाही. उद्धव साहेबांनी जे कोरोनामध्ये काम केलं, मुख्यमंत्री पदाचे 2.5 वर्षात जे जे काम केलं ते जनतेने त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि लक्षात ठेवा, यापुढे एकच चेहरा असेल पंतप्रधान पदाचा सुद्धा, ते एकच उद्धव balasaheb thackeray.
धन्यवाद.
या गद्दारांनी जे उद्योगधंदे आपल्या महाराष्ट्रातून बाहेर काढलेले,
एक मिनिट, एक मिनिट. ज्या पैशाच्या जीवावरती राहुल शेवाळे आणि 40 आमदार गेले ना, याच पैशाच्या जोरावरती त्यांना पाडलेलं आहे. कारण जिथे निष्ठा असते ना तिथे विष्ठा नसते. आणि ज्या ठिकाणी हे लोक विष्ठेसाठी गेले ना, जिथे पैसे खाण्यासाठी गेले ना, त्यांची अशीच माती होणार. आता इथे खासदार आलेला आहे, इथे आमदार एकच, उद्धव balasaheb thackeray.
ये तो बस झांकी है, अभी बहुत कुछ बाकी है.
आणि भाई विधानसभा हा shivsena म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच असणार आहे. कोणाच्या मालकीचा? आमचा बाप कोण? balasaheb thackeray. आणि बाळासाहेबांनंतर कोण? उद्धव साहेब. एकच.
mumbai
आमच्या साहेबाची नाही कुणाच्या बापाची.
shivsena
अनिल देसाई विजयी झालेले आहेत. कसा तुम्ही सगळा जल्लोष करताय?
आम्ही हा जल्लोष नाही, हा आमच्या हृदयाच्या कुठेतरी आग आहे, ती आग आमची
आग
ही रंगीत तालीम आहे, ही रंगीत तालीम आहे.
कुठेतरी
पिक्चर अजून बाकी आहे.
22
हा जल्लोष महिनाभर चालू राहणार.
जूनला जी आग लावली ना या एकनाथ शिंदेनी, त्या आगीला आता चुराडा करून टाकणार. आता ह्याला त्या मशालीमध्ये चालणार आहे.
आणि गद्दारांना एकच सांगतो, अरे बघतोस काय रागाने,
पंजा मारला वाघाने,
अरे बघतोस काय रागाने.
पंजा मारला वाघाने. हिंदू राष्ट्र shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा.
जल्लोष जो आहे तो मोठ्या प्रमाणावर इकडे शिवसेना भवन परिसरात करण्यात येतो आहे. नाचतायत सगळे शिवसैनिक, आनंद जल्लोष साजरा करतायत. शिवसैनिकांचा जो काही जल्लोष आहे तो आपण इकडं पाहतोय. आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे नितीन नांदगावकर. नितीन सर, काय सांगाल, अनिल देसाई विजयी झालेले आहेत?
अत्यंत पहिल्यापासून हे उद्धव साहेबांची shivsena भगवा फडकवणार हे सगळ्यांना माहिती होतं. अनिल देसाई असू देत, अरविंद सावंत असू देत, जेवढे विकास आघाडी बहुमताने म्हणजे जास्तीत जास्त त्याचे जिंकून येतील. आता हा एक फक्त ट्रेलर होता. अजून 2 तासानंतर तुम्ही बघाल की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी चमत्कार घडवणार आहे.
तर आपल्यासोबत नितीन नांदगावकर सुद्धा होते. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी चमत्कार घडवेल असं ते म्हणाले होते. आणि शिवसेना भवन परिसर हा आहे आणि शिवसेना भवन परिसरात सगळे जे कार्यकर्ते आहेत ते अनिल देसाई यांच्या विजयानंतर उत्सव साजरा करतायत, जल्लोष साजरा करतायत. भगवे जे झेंडे आहेत, ध्वज आहेत ते सुद्धा इथं फडकावतायत. हा सगळा जो जल्लोष आहे तो शिवसेना भवन परिसरातला आहे.
बोलायचंय का?